घरातलं छोटं बाळ म्हणजे घरातला जिवंतपणा, घरातली एनर्जी. पण आजी आजोबांचं हे लाडकं नातवंड जेव्हा वारंवार आजारी पडायला लागतं तेव्हा त्या बाळाबरोबरच आपलं सगळं घरसुद्धा जणू आजारी पडतं. तुमच्या मुलाच्या बाबतीत पण असंच होतं का? तुमची मुलं पण वारंवार आजारी पडतात का? मग हा व्हिडिओ तुमच्यासाठी. आपलं मूल सारखं आजारी का पडतं आणि काय आपण केलं तर हे त्याचं आजारी पडणं आपण टाळू शकतो हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी डॉक्टर अक्षता सप्रे आणि Swaroop Ayurved या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. आजकाल विभक्त कुटुंब पद्धतीत किंवा अगदी आई-वडिलांसोबत राहणाऱ्या चौकोनी कुटुंबातसुद्धा दोन किंवा अगदी एकुलतं एकच मूल जन्माला घालणं आणि A to Z planning करून वाढवणं अशा परफेक्ट मॅनेजमेंटनं बाळाला वाढवलं जातं. जन्मापासून अगदी काटेकोर स्वच्छता, एक्स्ट्रा केअर घेणं, स्पेशल डाएट ठरवणं आणि या सगळ्यासाठीची जणू एक वेगळी टीमच अगदी सज्ज ठेवली जाते. चार भिंतीत अगदी अतिस्वच्छ वातावरणात ठेवली जाणारी ही मुलं ठराविक रोज 4, 5, 6 लोकांच्याच संपर्कात येतात. पण अशी मुलं ज्या वेळेला घराच्या उंबरठ्यापलीकडे पाऊल टाकतात त्यावेळेला बऱ्याच वेळेला मुलांचं वारंवार आजारी पडणं सुरू होतं. अशा आजारपणाच्या बाबत एक महत्त्वाचं कारण सापडतं, ते म्हणजे बाळाची स्वतःची प्रतिकारशक्ती कमी असणं. याविषयी विचार करताना आयुर्वेदानं याची सुरुवात अगदी बाळ आईच्या पोटात असल्यापासून केलेली आहे. बाळाची कंडिशन त्यावेळेला कशी होती, बाळाचं पोषण व्यवस्थित झालं की नाही, मुळातच आई आणि बाबा हे कितपत फिट आणि हेल्दी आहेत यावर सुद्धा बाळाचं हेल्दी असणं नसणं अवलंबून असतं. प्रेग्नन्सीमध्ये आईनं घेतलेली काळजी, आईनं चांगलं जेवण खाण करणं, आईला कोणताही आजार नसणं किंवा प्रेग्नन्सीमध्ये काही नवीन आजार न उद्भवणं, बाळाचं पूर्ण वजन असणं आणि बाळ पूर्ण दिवसांनी जन्माला येणं, याचबरोबर बाळाला व्यवस्थित व्यवस्थित दूध मिळणं यावर बाळाची बेसिक प्रतिकारशक्ती ठरते. जेव्हा बाळ नर्सरी, अंगणवाडी, play school, पाळणाघर या निमित्तानं चार भिंतीच्या बाहेर पडतं तेव्हा नक्की काय होतं ते मात्र जरा बघूया. मुळातच जर बाळाला सुरुवातीपासूनच आपण खूप पंखाखाली किंवा अगदी ओव्हर प्रोटेक्टेड, अति पॅम्पर्ड ठेवलेलं असेल तर आपण आपल्या बाळाला सोशल आयुष्यासाठी खूप उशिरा तयार करतो. घरातल्या चार माणसांशिवाय इतर समान वयाची मुलं, घराशेजारची किंवा सोसायटीमधली इतर मुलं यांचा जसजसा संपर्क येऊ लागतो किंवा त्यानंतर play school, नर्सरीमध्ये जसजसा संपर्क वाढत जातो तसतसं मुलांचं जगाशी इंटरॅक्शन वाढत जातं, मुलांच्या भोवतीचं हे वर्तुळ वाढत जातं आणि ह्या वर्तुळात जर आजारी असणारी व्यक्ती, विशेषतः इन्फेक्शन असणारी व्यक्ती येते त्यावेळेला हे संक्रमण एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे सहज पसरत जातं. आयुर्वेदातही या इन्फेक्शन वाढवणाऱ्या किंवा संसर्गजन्य आजारांचं वर्णन आहे. कुष्ठम ज्वरम च शोषश्च नेत्राभिष्यंद एवच, म्हणजेच वेगवेगळे स्किन इन्फेक्शन्स, वेगवेगळ्या प्रकारचे ताप, रेस्पायरेटरी सिस्टीमचे वेगवेगळे काही इन्फेक्शन्स आणि डोळ्यांची साथ हे साथीच्या आजारात पसरू लागतं.
सध्याच्या दिवसात कोणतंही इन्फेक्शन झालं की आपण व्हायरस आणि बॅक्टेरियाच्या भाषेतच बोलायला लागतो. आता जर मुलांचं आजारपण आपण व्हायरल आणि बॅक्टेरियल इन्फेक्शनमुळं होतं असं जरी पूर्णपणे मान्य केलं तरी पण एक गोष्ट आपण पूर्णपणे समजून घ्यायला हवी की कोणत्याही व्हायरस किंवा बॅक्टेरियावर कंट्रोल ठेवायचं काम आपली प्रतिकारशक्तीच करत असते. ज्या वेळेला आपली प्रतिकारशक्ती उत्तम ठणठणीत असते त्यावेळेला या व्हायरस आणि बॅक्टेरिया विरुद्धच्या अँटीबॉडीज शरीरात असलेल्या इन्फेक्शनला पूर्णपणे हरवून आपल्यामध्ये कोणतंही इन्फेक्शन किंवा आजारपण निर्माण न करता शांतपणे आपलं काम पूर्ण करून टाकतात. पण जर प्रतिकारशक्तीच कमी असेल तर आपल्या शरीराकडून व्हायरस आणि बॅक्टेरियाला विरोध हा फारसा होत नाही, अँटीबॉडीज पुरेशा तयार होत नाहीत, झाल्या तरी फार टिकत नाहीत. मग व्हायरस आणि बॅक्टेरिया आपल्या शरीरावर काबू मिळवतात आणि मग आपल्यामध्ये आजारपणाच्या लक्षणांची सुरुवात होते. मग ताप, सर्दी, खोकला, ज्याला आपण कॉमन कोल्ड किंवा फिवर म्हणतात ते सगळं दिसायला लागतं. अर्थात ही सगळी ॲलोपॅथीची भाषा आहे किंवा मॉडर्न मेडिसिननं मांडलेली ही सगळी गणितं असली तरी इथेही प्रतिकारशक्ती, इम्युनिटी ही महत्त्वाची भूमिका पार पाडते हे स्पष्ट आहे. प्रतिकारशक्ती तयार करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे आपल्या मुलाचं पोषण व्यवस्थित आहे ना ते बघणं. बघा, इथे मी आहार, डाएट हा शब्द वापरत नाही आहे, कारण माझ्या आणि अर्थातच आयुर्वेदाच्या मते सुद्धा फक्त खाणं खाणं किंवा फक्त खाणं भरवणं हे महत्त्वाचं नाही आहे. त्यातलं काय पचतं आणि किती अंगी लागतं याचासुद्धा पूर्ण विचार करून आपल्या मुलांचा आहार ठरवणं गरजेचं असतं. आजकाल ना शाळांमध्ये पोषण आहार दिला जातो किंवा रोज डब्याचं शेड्यूल वेळापत्रक दिलं जातं, ज्यात सर्वसाधारणपणे आठवड्यातून एकदा पालेभाजी, एकदा कडधान्याची उसळ, एकदा वेलवर्गीय भाजी, एकदा फळभाजी, एकदा आवडीची भाजी किंवा आवडीचा खाऊ असं आयडियल वेळापत्रकसुद्धा देतात. मला वाटतं हे असं वेळापत्रक फॉलो करायला काहीही हरकत नाही. यानुसार दिलेला डबा आपलं मूल पूर्ण खातंय की नाही यावर मात्र पालक आणि थोडंफार शिक्षकांनीही लक्ष ठेवायला हवं. बेकरीतले पदार्थ, मैद्याचे पदार्थ, कृत्रिम रंग, प्रिझर्वेटिव्ह असणारे पदार्थ, खारट पदार्थ, पॅकबंद पदार्थ, जंक फूड, विशेषतः चॉकलेट, बिस्किट, मॅगी, वेफर्स या सगळ्या गोष्टी बंद करणं आवश्यक आहे. केमिकल प्रोसेस केलेलं अन्न म्हणजे मैदा, साखर, वनस्पती तूप, मीठ यांचा अतिप्रमाणात वापर होणं यामुळे पण पोटाच्या अपचनाच्या तक्रारी वाढतात. अपूर्ण जेवण, चुकीचं जेवण, अतिप्रमाणात जेवण आणि अनावश्यक जेवण या सगळ्या गोष्टी मुलांचं आरोग्य बिघडवतात. म्हणजे प्रतिकारशक्ती घटवणारा आणखीन एक घटक म्हणजे स्ट्रेस, ताणतणाव. काही वर्षापूर्वी शालेय मुलांनासुद्धा स्ट्रेस असतो असं कोणी बोललं तरी काहीही काय असं अगदी सहज उद्गार निघायचा, पण सध्या तरी parents हे मान्य करायला लागलेत की असं काहीतरी असू शकतं. फक्त दप्तराचं असणारं, शरीरावरचं ओझं नव्हे तर अनेक दिसणाऱ्या न दिसणाऱ्या अपेक्षांची ओझी आपली मुलं वागवत असतात.
शाळेतलं वातावरण, अभ्यास, होमवर्क, एक्स्ट्रा ॲक्टिव्हिटीज, हॉबीच्या नावाखाली लावले जाणारे क्लासेस, वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा, एवढंच नव्हे तर बऱ्याच वेळेला शिस्तीच्या नावाखाली पाळले जाणारे कडक नियम, वेगवेगळे प्रोजेक्ट्स, त्यांचं सबमिशन, या सगळ्याचा ताण मुलांच्या मनावर येतो. एवढंच कशाला, वेगवेगळ्या स्पोर्ट ॲक्टिव्हिटीजमधला आपला परफॉर्मन्सविषयीचा विचार करूनसुद्धा मुलं त्याचा स्ट्रेस घेतात. काही घरगुती अडचणी, कौटुंबिक प्रॉब्लेम जर सतत असतील तर अशा घरामध्ये मुलं भावनिकदृष्ट्या थोडंसं असुरक्षित त्यांना वाटत राहतं आणि त्यामुळे त्यांचा स्ट्रेस, ताण वाढायला लागतो आणि त्यांची प्रतिकारशक्ती घटत जाते. शाळेची किंवा ट्युशनची सकाळची लवकरची वेळ आणि त्यापूर्वी येणारी school बस या भल्या लवकरच्या वेळा गाठण्यासाठी बऱ्याच वेळेला मुलांना गोड झोपेतून जबरदस्ती उठवलं जातं. भूक नसताना किंवा नंतर मिळणार नाही म्हणून जबरदस्तीनं भरवलं जातं. आईबाबांच्या धाकानं अक्षरशः मुलं खाऊ किंवा नाश्ता तोंडात कोंबतात आणि बऱ्याच वेळेला शी होत नसताना जाऊन बसतात. आता ह्या सगळ्याच गोष्टी आरोग्यासाठी हानिकारक आहेत. झोप अपुरी होणं हे तर प्रतिकारशक्ती कमी होण्याचं आणखीन एक महत्त्वाचं कारण. शरीराची झालेली झीज पूर्णपणे भरून काढण्यासाठी शालेय मुलांना कमीत कमी 8 ते 10 तास झोप आवश्यकच आहे आणि तशी झोप त्यांना मिळायलाच पाहिजे. सर्वांगीण हालचाली, व्यायाम नसणं हे कारण पण मुलांची तब्येत बिघडवायला किंवा आरोग्य ढासळण्यासाठी कारणीभूत आहे. सर्व शरीराच्या हालचाली नसल्या तर अर्थातच जडपणा, वजन, मेद वाढत जातो. त्याप्रमाणे आळस, संथपणा, त्यातच लक्ष लागत नाही आहे, उत्साह वाटत नाही, अशा वेगवेगळ्या गोष्टी मुलांमध्ये लहान वयापासून दिसायला लागतात. मोबाईल, लॅपटॉप, टॅबलेट, टेलिव्हिजन या सगळ्या स्क्रीनमध्ये अडकलेली मुलं, मी तर म्हणेन या सगळ्या स्क्रीनच्या भिंतीत कोंडली गेलेली मुलं मोकळा श्वास घेणं किंवा ज्याला ऊर भरून श्वास घेणं म्हणतात ते विसरली आहेत. मोकळ्या आभाळाखाली, मोकळ्या मैदानात आपल्या पूर्ण क्षमताचा वापर करून ओरडणं, धावणं, उड्या मारणं, पोहणं, गप्पा मारणं या गोष्टी इतिहासात किंवा अगदी पालकांच्या आठवणीतच आता सापडतात. या सगळ्यांचा परिणाम म्हणून सुद्धा प्रतिकारशक्ती कमी होत चालली आहे. आता खरं तर मूल आजारी पडू नये म्हणून वेगवेगळी टॉनिक देणं, अगदी RO फिल्टरचंच पाणी देणं, धूर धूळ यापासून सांभाळणं, गर्दीच्या वेळी आणि इतर वेळेलासुद्धा मास्क वापरायला देणं, शाळेतील आजारी किंवा शिंकणाऱ्या खोकणाऱ्या मुलापासून त्यांना लांब ठेवणं, ही सगळी प्रतिबंधात्मक काळजी खरं तर अपुरी आहे. जर आपलं मूल आतून स्ट्रॉंग नसेल तर बाहेरून कोणत्याही उसण्या दिखाव्याची त्याला गरज लागत नाही. आता यासाठीच बाळाची प्रतिकारशक्ती कशी वाढेल याकडे लक्ष द्या आणि याविषयी तुम्हाला आणखीन काय जाणून घ्यायला आवडेल ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. धन्यवाद.